खेड तालुक्यातील मोई येथील ग्रामदैवत पीरसाहेब महाराजांच्या दर्ग्यात शेकडो वर्षाची परंपरा जोपासत हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित उत्सव साजरा केला. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या या अनोख्या यात्रेनिमित्त शेरा हरतुरे गलब मोई ग्रामस्थांनी चढवला. सालाबादप्रमाणे पीरसाहेब महाराजांच्या दर्ग्यात विधिवत पूजा, गलब चढवणे आदी कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. याप्रसंगी खेडचे आमदार बाबाजी काळे, महाळुंगे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी, पीरसाहेब महाराज यात्रा कमिटी, ग्रामस्थ, भाविक भक्त उपस्थित होते. पीरसाहेब महाराज यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध रघुवीर खेडकर यांच्या लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले होते.
खास करून मला आनंद झाला, माझ्या संपूर्ण सर्व्हिस पिरियडमध्ये अशा पद्धतीचा एवढा उत्साहात हा कार्यक्रम साजरा होतोय. हिंदू मुस्लिम सर्व एकाच गावातील मित्रमंडळी, नातेवाईक ज्या पद्धतीने उत्साहात हा सण साजरा करतायत ते बघून अतिशय आनंद होतोय. आणि सध्या असा दुर्मिळ योगायोग पाहणं फार जिकिरीचं आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो.